हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आता आपण पैसेबद्दल बोलतो, मग आपण rich आणि पुअर, श्रीमंत आणि गरीब ह्यांच्यातला डिफरन्स बघायला पाहिजे. आपण कोणाला श्रीमंत म्हणतो? ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, घर, गाडी, हवं तर सगळं आहे, त्यांना जनरली आपण श्रीमंत म्हणतो. आणि ज्या लोकांकडे नाही आहे, पैसा नाही आहे, मस्तपैकी छान घर नाही आहे, सुखसुविधा नाही आहेत, अशा लोकांना आपण पुअर म्हणतो. आता असं म्हणताना आपण सगळ्या मेटीरियल गोष्टी, भौतिक गोष्टींचा विचार करत असतो. आता ह्यातला डिफरन्स काय आहे माहिती आहे का? कशासाठी काही लोक गरीब होतात आणि काही लोक श्रीमंत होतात, हे कशामुळे आहे? शिक्षणामुळे आहे, परिस्थितीमुळे आहे, माइंडसेटमुळे आहे, कशामुळे? Main mindset. त्यामुळे कोणी गरीबातला गरीब माणूससुद्धा त्यानं विचार केला तर तो किती श्रीमंत होऊ शकतो. ते आता हे डिफरन्स काय आहेत श्रीमंत आणि गरिबांमधला? युजली आपल्याला माहीत आहे, आपले एसेट्स आपल्याला श्रीमंत बनवतात आणि आपल्या लायबिलिटीज आपल्याला गरीब बनवतात. आता एसेट्स म्हणजे काय? आता तुम्ही भरपूर जमीन घेतलात, तुम्ही बॉन्ड्स घेतलेत, हे किंवा सोनं, चांदी, हे सगळे एसेट्स आहेत. आणि लायबिलिटीज कशाला म्हणतो? हे बघा, जनरली श्रीमंत लोक त्यांचा पैसा एसेट्समध्ये गुंतवतात आणि गरीब लोक लायबिलिटीजमध्ये गुंतवतात. फॉर एक्झाम्पल, मोबाईल फोन, तो काही आयफोन असू देत, चांगलेपैकीचा फोन, हा लायबिलिटी आहे. का लायबिलिटी आहे म्हणते मी? आता आज तुम्ही फोन खरेदी करता, त्याला 5 वर्षांना, 10 वर्षांना किंवा इवन 2 वर्षांना सुद्धा किती पैसे परत मिळतील विचार करा.
तर तुम्ही जागेत पैसा गुंतवलात किंवा सोनं घेतलात किंवा बॉन्ड्स घेतलेत, हे तुम्हाला आज घेतलेले पैसेचे कितीतरी पटीनं तुम्हाला रिटर्न्स देतात. म्हणून माइंडसेट काय असते? जनरली गरीब लोक का गरीब राहतात म्हणजे ते सगळा खर्च लायबिलिटीजमध्ये घालतात. नवीन गाडी खरीदली, आज मी खरेदी केलेले गाडीला मला 5 वर्षांना, 10 वर्षांना किंवा 2 वर्षांना सुद्धा मी घातलेले पैसे मिळणार का? नाही. त्यामुळे हे एसेट्स आणि लायबिलिटीज आणि माइंडसेट काय असते, युजली श्रीमंत एसेट्समध्ये गुंतवतात आणि गरीब माणसं लायबिलिटीजमध्ये गुंतवतात आणि त्याच्यामुळे ते गरीब बनून राहतात. त्यामुळे आपण आपल्या थिंकिंगमधलं काय बदलायला पाहिजे? पहिलं म्हणजे आपल्याला पैसा कुठे गुंतवायचा. फक्त मिळवला की बस आहे का हो पैसा? नाही, तो कुठे गुंतवायचा? शेअर्समध्ये गुंतवायचा का लँडमध्ये गुंतवायचा का गोल्डमध्ये? हा सगळा व्यवस्थित विचार करायला पाहिजे. आणि काही लोक म्हणतील, अहो तुम्ही गुंतवायचं म्हणता हो मॅडम, माझ्याकडे पैसाच राहत नाही. मग जरा तुमचं एक्सपेंडिचर चेक करा ना, तुमचा पैसा कुठे वाया जातो का बघा ना. वाया जात असला तर तिथे त्याला कंट्रोल करा. त्यामुळे तुमचे एक्सपेन्सेस, तुमचा खर्च ट्रॅक करा, म्हणजे तुम्हाला आपोआप कळते कुठे आपण नको तिथे आपला खर्च होतो का. ह्याच्यासाठी मी पूर्वी तुम्हाला सांगितले, आपण रोजचा खर्च लिहून ठेवायचा, महिन्याच्या अखेरीला बघायचा किती खर्च झाला आणि तो एकदा तुम्ही रिव्ह्यू करा, म्हणजे कुठे चुकीचे ठिकाणी माझा पैसा गेलेला आहे का हा विचार करायचा.
ह्याच्याशिवाय टर्म इन्शुरन्स प्रत्येकानं गुंतवायला पाहिजे. का म्हणजे आपण मिळवता माणूस असलं तरी आपलं काही कमी जास्त झालं, आपलं कुटुंब रस्त्यावर येता कामा नये म्हणून एक तरी टर्म इन्शुरन्सची पॉलिसी घ्या. त्याच्याशिवाय मेडिकल इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स म्हणतो, म्हणजे आपल्याला कधी लागलं तरी दवाखान्याचे पैसे सगळे ते इन्शुरन्स कंपनीकडनं पे होतात. हे का म्हणते म्हणजे मी काही आजार असे आहे तो माणसाला गरीब करून टाकतात, त्यामुळे एवढेसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण सेव्ह केलेला पैसा कुठे इन्व्हेस्ट करतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. विचार करून त्याच्यावर जरा स्टडी करून आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि का नाही, कधी तुम्ही एका सिंगल सोर्सवर, इन्कम सोर्सवर डिपेंड होऊन राहू नका. कायम दोन किंवा दोनपेक्षा जास्त आपले इन्कम सोर्सेस असायला पाहिजे. ते ऑफलाईन असतील, ऑनलाईन असतील, काही असेल. का म्हणजे एखाद्या वेळी एखादा आपल्या इन्कम सोर्सला काही कमी जास्त झालं तरी दुसरा इन्कम सोर्स असला म्हणजे काय होते, आपल्याला काही कमी पडत नाही. आणि मेन म्हणजे आपण श्रीमंत व्हायचं किंवा श्रीमंत आणि गरिबांमधला फरक काय असतो माहिती आहे का? खरे श्रीमंत आहेत ते कधी आपली श्रीमंती दाखवत नाहीत. They stay rich, पण ते कधी त्याचं शो ऑफ करत नाहीत. आणि जे नाहीत त्यांना शो ऑफ करायचं फार हौस असते. त्यामुळे we should stay rich, no need that we should make a show of it. आणि काही लोकांना असं वाटते अगदी क्विक रिच व्हायचं, आणि त्यामुळे फसवेगिरी पण भरपूर चाललेली आहे बघा. तुम्हाला कोणी सांगेल एवढे पैसे गुंतवा, तुम्हाला रिटर्न्स एवढे मिळतील, किंवा पूर्वी बरेच वर्षापूर्वी, आता आहे का मला माहीत नाही, चंदनाची झाडं, सँडलवूड ट्रीजसाठी तुमच्याकडनं पैसे घ्यायचे आणि तुमच्या नावावर हे असणार बघा, अमुक सगळे ड्रीम्स दाखवतात हो एकदम स्वप्न. ती स्वप्न ऐकून माणसाला वाटते हो खरंच मला श्रीमंत व्हायचं आहे असं म्हणतात, आणि ॲक्च्युअली काय होतात, त्यांचा पैसा सगळा बुडून जातो. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं आपण, कोणी ओव्हरनाईट श्रीमंत होत नाही. It takes time. त्यामुळे नीट विचार करायचा आणि नंतरच आपण कशातही गुंतवायचं आणि श्रीमंत व्हायचं. ते आहे का नाही रस्ता सोपा? श्रीमंतीचा रस्ता काही अवघड नाहीये, एकदम सोपा आहे. फक्त विचारपूर्वक आपण आपले निर्णय घ्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.